amit thackeray सुद्धा मैदानात आहेत.
साठी पण चांगलं केलंय ते.
amit thackeray पण मैदानात आहेत, त्यांच्याबाबत काय वाटतं?
तर त्यांच्याबद्दल मला काय अजून एवढी आयडिया नाही. ते काय कधी म्हणजे <laughs> त्या दिवशी पण मी बोलली, ते पण कधी इथे आले नव्हते. आता त्यांनी इथे आलेत, आता बघू ते पण काय करतात ते.
कुणाकडनं अपेक्षा जास्त आहेत तुम्हाला?
आता जे आहेत त्यांचे स्थानिक त्यांच्याकडनंच अपेक्षा आहे. ते आता तेवढे लांब राहतात, आता आम्ही तिकडे जाणार त्यांच्या हे घेऊन, हे तर नाही होत ना.
लाडकी बहीणच्या केलेल्या आहे आणि आता हे कुकर बी वाटला आहे. आता अजून
तुम्हाला मिळालं का कुकर?
मला नको, माझ्याकडे तीन तीन कुकर आहे, मला नको. ज्यांना नाही आहे ते घेऊन दे.
तरुण मुलाला संधी द्यावी, राज ठाकरेंचे पुत्र आहेत,
माहिती आहे, पर त्यांनी क- मला मला तर दिसत नाही, आता पहिल्यांदा दिसला तो.
प्रचाराला नाही का दिसले? फिरतायत ते इकडे तिकडे.
हां, दिसतो आता दिसतो ना, नंतर गप्पच बसतो तो. हां, हे amit thackeray, ते राज ठाकरेचा मुलगा.
कोण? दहा पंधरा वर्षात काय काय बदललं असं वाटतं इकडे? कोणी चांगलं काम केलं? कुठल्या शिवसेनेने? आता तर शिवसेनेचे दोन गट पडले.
अं, म्हणजे केलेत आधी शिवसेनेने, पण आता सध्या मला वाटतं मनसेला वोट दिला पाहिजे,
मनसेला का?
कारण ते युवा आहेत आणि आता यांचंही व- वय होत चाललं आहे आणि त्यांच्याकडे काही विजन आहे, त्यामुळे त्यांना वोट दि दिलं तर बरं वाटेल असं मला वाटतं.
अ, सर्वप्रथम अ, DADAR माहीम प्रभादेवीचा एक मतदार या नात्याने सांगतो की खूप काही समस्या आहेत. अ, शिवाजी पार्कमध्ये तर प्रचंड प्रमाणे भिकाऱ्यांची अ, खूप अ, माफिया, म्हणजे जो कोण लहान लहान पोरं दिसतात त्याचं की भिका मागतायत वगैरे, हे एक समस्या आहे. र समुद्रावरचे एक अ, जे घाण दिसत आहेत त्याच्यावर एक अ, खूप मोठा समस्या आहे. या विद्यमान आमदारांनी कामं तर केली आहेत, पण ही लढाई खूप त्रिशंकू आहे सर्वप्रथम, कारण मा महाराष्ट्रातली हा एकमेव मतदारसंघ आहे जो ठाकरेंचा बालेकिल्ला आहे, हिंदुत्वाचा बालेकिल्ला आहे. पण सांगू नाही शकत तिघांपैकी कोणीही जिंकू शकतो, परंतु अमित अमित ठाकरेंना एक संधी दिली तर एक उत्तमच आहे. आणि
पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचारांची रणधुमाळी अगदी शिगेला पोचलेली आहे आणि यामध्ये DADAR माहीम मतदारसंघ असा मतदारसंघ आहे ज्याची चर्चा सर्वत्र आपल्याला ऐकायला मिळते. अर्थात त्याचं कारणही तसंच आहे, कारण शिवसेनेचे दोन गट आणि मनसे अशी तिरंगी लढत आपल्याला या मतदारसंघात पाहायला मिळते आणि त्यामुळे या मतदारसंघात नेमकं कुणाचं पारडं जड आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही आज एका सभेसाठी आलेलो आहोत. विशेष म्हणजे आजच्या सभेचं ठिकाण हे सामना प्रेस, ज्या ठिकाणी शिवसेना udhhav thackeray गटाची धडाडती तोफ मानले जाणारे संजय राऊत इथून त्यांचा दररोजचा अग्रलेख लिहितात, ज्याची चर्चा देशभरात आपल्याला ऐकायला मिळते. आज त्याच सामना प्रेसच्या अगदी समोर म्हणजे सामना प्रेसच्या अंगणात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार sada sarvankar यांची सभा होऊ घातलेली आहे आणि त्यांच्या सभेसाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र हे आज येणार आहेत. आता या सभेच्या सोबतच आदित्य ठाकरे यांची सुद्धा सभा DADARच्या पोर्तुगीज चर्च या परिसरात होणार होती, मात्र ती ऐन वेळेला रद्द करण्यात आलेली आहे, कारण राजन शिरोडकर जे मनसेचे नेते होते, एकेकाळचे शिवसेनेमधले ते नेते होते, त्यांचं आज निधन झालेलं आहे आणि म्हणून आज आदित्य ठाकरे विरुद्ध श्रीकांत शिंदे असा जो थेट सामना या मतदारसंघात पाहायला मिळणार होता तो जरी रद्द झालेला असला तरी एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र हे आज या सामना प्रेसच्या समोर या सर्व शिवसैनिकांना आणि लोकांना संबोधित करण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. आणि त्या आधीचं वातावरण सामना प्रेसच्या समोरचं कसं आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतोय. आपण पाहतोय अतिशय संवेदनशील अशी ही जागा मानली जाते, कारण याच ठिकाणी नारायण राणेंनी पक्षातून बाहेर पडल्यानंतर सभा घेतलेली आणि त्यावेळेस एक मोठा राडा या सामनाच्या परिसरात पाहायला मिळालेला होता. त्याची पुनरावृत्ती पुन्हा कधीही झाली नाही सुदैवाने, परंतु आज मात्र अशी कुठलीही परिस्थिती ओढावू नये किंवा कायदा सुव्यवस्थेला त्या ठिकाणी गालबोट लागू नये यासाठी आपण बघतोय मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. इतकंच काय तर महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेले आहेत, कारण हा संघर्ष शिवसेना विरुद्ध शिवसेना असा आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांची शिवसेना एका बाजूला तर दुसरीकडे udhhav thackeray यांची शिवसेना, sada sarvankar हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, त्याचबरोबर विद्यमान आमदार सुद्धा आहेत. त्यांच्या विरोधात याच परिसरात राहणारे अगदी हाकेच्या अंतरावरती सामना प्रेसपासून राहणारे महेश सावंत, जे सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून विभाग प्रमुख या पदापर्यंत पोहोचलेले आहेत, ते महेश सावंत udhhav thackeray गटाकडनं sada sarvankar यांच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. आणि खरी रंगत या मतदारसंघामध्ये जी आलेली आहे ती म्हणजे राजपुत्र amit thackeray यांच्या एंट्रीमुळे, कारण raj thackeray यांचे सुपुत्र amit thackeray हे मनसेचे अधिकृत उमेदवार आहेत. आता या मतदारसंघामध्ये सामनाच्या अंगणात ही जी सभा होणार आहे याबाबत कार्यकर्त्यांचं तर म्हणणं आपण ऐकून घेऊच, परंतु त्याचबरोबर सर्वसामान्यांचं काय म्हणणं आहे हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग DADar माहीम मतदारसंघातली तिरंगी लढत ही महाराष्ट्राच्या चर्चेचा विषय बनलेली आहे. या ठिकाणी मोठं मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये आपण काही विक्रेते आहेत त्यांना विचारूया. ताई नमस्कार, आज ही सभा आहे, या सभेबाबत माहिती आहे कोणाची सभा आहे काय?
नाही,
तुम्ही इथले स्थानिक आहात?
हो, इथे इथेच राहतो आम्ही.
अच्छा, काय वाटतंय कोणाचं पारडं जड आहे DADAR माहीममध्ये?
आता कोणाचं सांगू,
जे मनात आहे ते सांगा.
सारखेच आहेत सगळे, सारखेच आहेत.
किती वर्षापासून तुमचा इकडे धंदा आहे?
आता कमीत कमी पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष. अनेक शिवसेनेतले चढ उतार तुम्ही बघितला.
हो.
सध्याचा वातावरण बघून काय वाटतं?
आता बोलायचं का नाही बोलायचं हा मोठा प्रश्न आहे.
तुम्हाला तर बोलावंच लागेल, तुम्ही मतदार राजा आहात. काही दिवसांसाठी का होईना पण मतदार राजा तर आहात.
आता कोणाविषयी काय चांगलं आणि वाईट कशाला बोला, आता जो येईल तो आमचा, आणखी काय.
तुमच्या मनातलं काय ते सांगा ना. कोण काम करतंय, चांगलं काम करतंय, काय काम केलं पाहिजे?
त्यांनी भरपूरच काम केलेलं आहे. महेश सावंत पण चांगला नेता आहे, म्हणजे युवा नेता आहे तो, पण आताचा करू शकतो बस. आणि काय सांगू.
विद्यमान आमदार इकडचे सदा सरवणकर, त्यांचं काम कसं आहे?
हो, चांगलं आहे, त्यांनी बरंच काम के म्हणजे ते तर जुनेच आहे, त्यांनी बरंचसं काम केलेलं आहे. आता ह्याच्या पुढे पण करतील,
amit thackeray सुद्धा मैदानात आहेत.
साठी पण चांगलं केलं आहे
amit thackeray पण मैदानात आहेत, त्यांच्याबाबत काय वाटतं?
तर त्यांच्याबद्दल मला काय अजून एवढी आयडिया नाही. ते काय कधी म्हणजे <laughs> त्या दिवशी पण मी बोलली, ते पण कधी इथे आले नव्हते. आता त्यांनी इथे आलेत, आता बघू ते पण काय करतात ते.
कुणाकडनं अपेक्षा जास्त आहेत तुम्हाला?
आता जे आहेत त्यां स्थानिक त्यांच्याकडनंच अपेक्षा आहे. ते आता तेवढे लांब राहतात, आता आम्ही तिकडे जाणार त्यांच्या हे घेऊन, हे तर नाही होत ना. आमच्या काय अपेक्षा असतील तर आम्ही तिकडे त्यांच्या बंगल्यावर जाणं एवढं लांब हे तर नाही होत. हे आपले स्थानिक आहे, हे आहेत महेश आहेत, चालतात.
आपण बघतोय हार तुरे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विक्री होते. निवडणुकीचं वातावरण आहे आजी, कसं वाटतंय?
बरं वाटते.
किती किती निवडणुका बघितल्या असतील आतापर्यंत तुम्ही?
येणार आहे, बी हेच येणार आहे.
कोण हेच कोण?
धनु धनुष्यबाण धनुष्यबाण
हा, धनुष्यबाण. पण धनुष्यबाण आता एकनाथ शिंदेकडे आहे,
हां, येणार, तोच येणार.
तेच येणार का बरं असं वाटतंय?
येणार, तुम्ही काळजी करू नका, मी बोलली ना येणार.
मी नाही काळजी करत, पण का येणार असं वाटतंय? कारण काय काय कामं केलेले आहेत.
केली आहे त्यांनी, भरपूर कामं केली आहे. म्हणजे लाडकी बहीणच्या केलेल्या आहे आणि आता हे कुकर बी वाटला आहे. आता अजून मला नको, माझ्याकडे तीन तीन कुकर आहे, मला नको.
तुम्हाला मिळालं का कुकर?
ज्यांना नाही आहे ते घेऊन दे, आहे का नाही?
हां हां,
आपल्याकडे नाही नको.
ठीक आहे.
हां,
पण या ठिकाणी udhhav thackeray ची शिवसेना गेल्या अनेक वर्षापासून सामना प्रेस या ठिकाणी आहे, बाळासाहेबांच्या या ठिकाणी सभा झाल्यात. काय वाटतंय कुठल्या शिवसेनेला जास्त भरघोस मतं मिळतील, कोणाचं पारडं जड आहे?
हेच येणार आहे, मी बोलली ना तुम्हाला, हेच येणार आहे.
मग amit thackeray
त्यांनी काम केलं भरपूर. amit thackeray नाही, त्यांनी काम नाही केलं जास्त.
नवीन तरुणांना संधी द्यावी असं नाही वाटत?
हां,
तरुण मुलाला संधी द्यावी, राज ठाकरेंचे पुत्र आहेत,
माहिती आहे, पर त्यांनी मला मला तर दिसत नाही, आता पहिल्यांदा दिसला तो.
प्रचाराला नाही का दिसले, फिरतात ते इकडे तिकडे?
हां,
हा,
दिसतो, आता दिसतो ना, नंतर गप्पच बसतो तो.
अच्छा, कोण?
हां, हे amit thackeray, ते raj thackeray चा मुलगा.
लाडकी बहीणचा फायदा झाला असं तुम्ही म्हणताय?
ते बनवून दिला, हे ऑफिसमध्ये बनवून दिला आणि पॅन कार्ड बी बनवून दिला, म्हणजे कामं करतो म्हणून.
कामं करतो. चला चांगलं आहे. अजून काही मंडळी आहेत इकडे, त्यांना विचारून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. ओ काका नमस्कार, काय वाटते निवडणुकीची हवा आहे जोरदार? अहो तुमच्या दुकानासमोर एवढी मोठी सभा होते, सामनाच्या समोर तुमचं दुकान आहे, किती वर्षापासून आहे तुमचं दुकान?
आम्ही आता एक वर्ष झालं, एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं फक्त. हो ताई नमस्कार. हे निवडणुकीची सभा वगैरे सुरू आहे, तुम्ही बघता का हे सगळं?
<laughs> हा, इथेच राहते.
तुम्ही इथले स्थानिक आहे? काय वाटतं कुणाची हवा आहे, कुठल्या शिवसेनेची, एकनाथ शिंदेची की udhhav thackeray?
<laughs>
मतदान तर करणार ना,
हो, करणार ना.
मग कुणाला करणार, काय करणार, कुणाचं काम आवडतंय?
आता काय सांगू शकत नाही, पण सगळे चांगले काम करतात आहे.
तुम्हाला कोण कोण उमेदवार आहे माहित आहे ना?
हो, माहिती आहे.
sada sarvankar, mahesh sawant, amit thackeray, त्यापैकी कोण वाटतंय, कोणा कोणाचं?
हो. आता मी सांगू शकत नाही, पण मी वोटिंग मी करेन कुणाला करायचं तिथे.
नाही, पण शिवसेनेमध्ये आता दोन गट पडलेत, याबाबत काय वाटतं तुम्हाला? मराठी आहात ना तुम्ही?
<chuckles> मराठीच आहे.
बरोबर.
हो.
DADar माहीममध्ये राहता, इथे तुम्ही अनेक सभा बघितल्या असतील बाळासाहेबांपासून उद्धव ठाकरेंपासून सगळ्यांच्या,
हो.
कोणाबद्दल थोडंसं वाटतंय की त्यांची हवा जास्त आहे?
खरंच मी नाही सांगू शकत आता. <laughs>
चला ठीक आहे. दादा नमस्कार, इथले स्थानिक आहात?
हां,
किती वर्ष झालं राहता इकडे?
जवळपास दहा पंधरा वर्ष.
दहा पंधरा वर्षात काय काय बदललं असं वाटतं इकडे? कोणी चांगलं काम केलं, कुठल्या शिवसेनेने? आता तर शिवसेनेचे दोन गट पडले.
म्हणजे केलेत आधीही शिवसेनेने, पण आता सध्या मला वाटतं मनसेला वोट दिला पाहिजे,
मनसेला का?
कारण ते युवा आहेत आणि आता यांचंही व- वय होत चाललं आहे आणि त्यांच्याकडे काही विजन आहे, त्यामुळे त्यांना वोट दि दिलं तर बरं वाटेल असं मला वाटतं.
अच्छा, पण शिवसेनेमध्ये दोन गट पडल्यामुळे थोडा हिरमोड झाला, नाराजी वाटते?
हं. हां, वाटते नाही झालं पाहिजे होतं असं, पण आता जे झालं आहे ते झालं आहे आता, पण म्हणूनच तिसरा पर्याय म्हणून मनसेकडे बघितलं पाहिजे.
अच्छा, म्हणजे दोघांची भांडणं तिसऱ्याला लाभ,
हां. हां.
असंच झालं ना?
हां.
अच्छा ताई, तुम्हाला काय वाटतंय, कोणाचं चांगलं काम आहे इकडे या परिसरात? तुम्ही इथेच राहता ना?
हम्म, इथेच राहते.
हा, किती वर्षापासून राहताय?
मी त्याची आईच आहे.
आम्हाला साहेबांचं चांगलं वाटतं. आमचं मार्केट आहे, व्यवस्थित आहे, कोणाचा त्रास नाही आहे आम्हाला इथे. <clears throat> सरवणकर साहेबांचं. हो, त्रास नाही आम्हाला काय असं आहे.
तुम्ही सामनाच्या समोर आहे तुमचं मार्केट, संजय राऊत पण रोज इथे बोलतात, ते ऐकता की नाही?
नाही ऐकत, म्हणजे कधी चान्स नाही आला ऐकायचा.
udhhav thackeray, आदित्य ठाकरेंच्या सभा बघता का?
नाही बघत. <laughs> नाही बघत.
का बरं?
वेळ पण नसतो ना तेवढा बघायला, घरचं बघायचं, इथलं बघायचं.
पण amit thackeray सुद्धा तरुण आहे, मैदानात उतरले ते पण, त्यांच्याबाबत काय वाटतं?
त्यांचे तरुण आहेत, बरोबर आहे ते, पण त्यांचं इकडे एवढं काम नाहीये. हो, बस एवढंच.
पण उद्धव ठाकरेंचे उमेदवार महेश सावंत सुद्धा इकडे जवळ राहतात ना?
हो हो, पण आम्हाला कसं साहेब खूप म्हणजे प्रोत्साहन देतात आम्हाला, म्हणून मग आम्ही हे करतो.
तुमच्या सगळ्या समस्या सोडवतात?
हो हो हो, समस्या आता मेन म्हणजे आमचं हे पोट आहे ना, हां, ते व्यवस्थित आहे मार्केट आमचं, कोणाचा त्रास नाही आहे हेच.
काय काय, जशा कुठल्या कुठल्या? चला चांगलं आहे. चला, महिला खूप झालेल्या आहेत, आपण काही तरुण दिसत आहेत, त्यांना सुद्धा विचारूयात. दादा नमस्कार, इथे राहता का तुम्ही?
नाही, आता तिकडे आम्ही भाजी घ्यायला आलोय.
काय वाटतंय या निवडणुकीत कोणाची हवा आहे?
त्यांना विचारा.
हे बोल किरण. तो बोलतोय, तो बोलतोय असं आहे. ठीक आहे, किती देऊ? नाही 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 नाही, आपण नाही. काय देऊ? एकच आहे आमचं, ते दोन्ही सेमच आहे.
हां, तुम्ही कुठे राहता दादा? काका नमस्कार, काय म्हणताय निवडणुकीचं वातावरण कसं वाटतंय?
चांगलं आहे, चांगलं, मस्त वाटतं.
भारी वाटतंय ना? मतदार राजा मतदार राजा सगळे येऊन बोलताय.
भारी आहे, भारी आहे, भारी आहे.
हा, एवढ्याच दिवसात सगळे तुम्हाला येऊन मतदार राजा म्हणतात, इतर दिवशी कोणी येतं का?
इतर दिवशी कोण नाही येत तो. हा, इतर कोण नाही येत इतर दिवशी. आता हाच एक दिवस आहे वोटिंगचा, म्हणून येतात. कुठून कोण कोण भेटायला येतात.
तुम्ही इथलेच मतदार आहात माहीमचे, DADAR चे?
हो हो, माहीमचा आहे मी, पंचायमध्ये राहतो.
तिरंगी लढत आहे, कसं पाहता या लढतीकडे?
बघू आता, हे आमचे जुने आमदार आहेत
हां, कोण?
सरवणकर साहेब.
हां,
आता हे करूया, आहेत आमचे साहेब हे एवढे वर्ष आता आहेत, एक याला चांगला.
हम्म हम्म
पण ह्या टायमाला लढत तिरंगी नसता कामा नाही होती, दोनच हवे होते.
हम्म
पण आता काय करायचं
दोन म्हणजे कोण कोण पाहिजे होतं?
आहे, सेनेचा आणि हे पाहिजे होते.
विद्यमान आमदार amit thackeray नको होते असं
हा, म्हणजे काय तिसरा याच्यामध्ये
कोणाला फायदा होईल असं वाटतंय त्याचा?
बघूया, ते काय सांग सांगू शकत नाही.
अच्छा, पण amit thackeray पण तरुण आहेत, त्यांनाही संधी,
तरुण आहेत, चांगले आहेत ते, चांगले आहेत, तरुण आहेत.
त्यांना संधी देतील जनता, देईल असं वाटतंय
मिळेल संधी वाटते, मिळेल.
का सदा सरवणकर पुन्हा निवडून येतील?
नाही आता ह्याच्यात काय सांगावं तिघांमध्ये. आता जो बघू आता amit thackeray बी आहेत, त्यांना बी चांगला हे आहे अमित ठाकरेंना बी.
हम्म. पण raj thackeray, udhhav thackeray वेगळे झाले, त्यानंतर आता शिवसेनेत फूट पडली, आपापसात भांडणामुळे मराठी माणसाचं नुकसान होते असं वाटतं का?
आता काय करायचं आता ह्यांच्यामध्ये राजकारण,
काय करायचं म्हणजे सांगायचं त्यांना आमच्या माध्यमातून काय करायचं ते.
हां राजकारण आहे ते आता, त्याच्यामुळे काय सांग
वाईट वाटतं.
आता वाटते काय मराठी माणसासाठी खराब आहे ते.
तरुण आहे, तरुणांना विचारूयात आपण, काय वाटतं अमित ठाकरेंबद्दल, काय वाटतं? किंवा आत्ता जे विद्यमान आमदार आहे सदा सरवणकर, महेश सावंत सुद्धा तरुणच आहेत.
अ, सर्वप्रथम अ, DADR माहीम प्रभादेवीचा एक मतदार या नात्याने सांगतो की खूप काही समस्या आहेत. अ, शिवाजी पार्कमध्ये तर प्रचंड प्रमाणे भिकाऱ्यांची अ, खूप अ, माफिया, म्हणजे जो कोण लहान लहान पोरं दिसतात त्याचं की भिका मागतायत वगैरे, हे एक समस्या आहे. र समुद्रावरचे क जे घाण दिसत आहेत त्याच्यावर एक अ, खूप मोठा समस्या आहे. या विद्यमान आमदारांनी कामं तर केली आहेत, पण ही लढाई खूप त्रिशंकू आहे सर्वप्रथम, कारण मा महाराष्ट्रातली हा एकमेव मतदारसंघ आहे जो ठाकरेंचा बालेकिल्ला आहे, हिंदुत्वाचा बालेकिल्ला आहे. पण सांगू नाही शकत तिघांपैकी कोणीही जिंकू शकतो, परंतु अमित अमित ठाकरेंना एक संधी दिली तर एक उत्तमच आहे. आणि एक युवा आहे आणि जाणकार आहे, या जरी तो नव नवा असला तर एक संधी दिली पाहिजे माझ्याप्रमाणे. विद्यमान आमदारांनी कामं केलीच, पण एक युवा म्हणून आणि या मतदारसंघामध्ये बहुतेक यु तरुण हा मतदार करणारे जास्त आहेत, तर बहुतेक अमित साहेबांनाच हे देतील संधी.
udhhav ठाकरेंच्या शिवसेनेमधनं महेश सावंत आहेत, ते सुद्धा तसे तरुणच आहेत.
सर्वप्रथम त्यांनी ग्राउंड लेवलमध्ये वर्क तर केलेलंच आहे, नो डाऊट, पण हा मतदारसंघ असा आहे की त्रिशंकू आहे, तुम्ही काही सांगू नाही शकत, कोणीही जिंकू शकतो. महेश सावंतचाही खूप स्ट्रगल मी पाय ब- जर मी ऐकलं की स्ट्रगल खूप केलेलं आहे, त्या हिशोबाने यांना उमेदवारी दिलेलीच आहे, पण ही लढाई कशी आहे, ही त्रिशंकू आहे, सांगता येत नाही. हां, पण माझ्याप्रमाणे अमित सा amit thackeray येऊ शकतो.
काय मावशी तुम्हाला काय वाटतंय?
माझाच मुलगा न्यूजमध्ये आहे बाबा, <laughs> गणेश गंधट. का मी काय म्हणते, आता नवीन पिढीने थोडं हे काहीतरी कार्य करावं अशी माझी इच्छा आहे, बाकी दुसरं काय नाही.
आता राज ठाकरेंचे पुत्र आहेत, महेश सावंत आहेत इथे राहणारे, सदा सरवणकर आहेत विद्यमान.
चांगले आहेत, पण आपली मतं आपण कोणाला सांगावं नाही असं मला वाटतं.
नाही सांगू नका, पण काम कोण चांगलं करते हे तर सांगा.
काम ह्या साहेबांनी पण चांगलंच करत आलेले आहेत. म्हणजे आता मी ह्याच एरियात असल्यामुळे के केलेलं आहे त्यांनी फार, तर तरी पण आता नवीन पिढीला जागा द्यावी असं मला वाटत होतं. साहेब तर करतच आहेत छान, त्याच्याबद्दल प्रश्न.
नवीन पिढीमध्ये मग amit thackeray येतात, महेश सावंत येतात, तुम्ही कोणाचं कोणाबद्दल बोलता?
मी म्हणजे आता नवीन पिढी इथेच नाही, म्हणजे अख्ख्या जगात त्याला थोडी खुर्ची दुसऱ्यांना द्यावी असं माझी इच्छा आहे.
अख्ख्या देशात
<laughs> तुमचं कोणतं चॅनल आहे?
Mumbai Tak बघता ना?
हां, माझा मुलगा ए नाय
नसेल बघत तर आता बघत चला, घरी विशेष सांगा.
मॅन ए नाईला होता.
अच्छा अच्छा, गणेश गणेशची आई आहे.
गणेश गंधर्व ओळख.
हा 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 बोला ना, बोला ना.
चालेल ना? असं वेगवेगळं म्हणजे साहेबांनी स सम स सरवणकर साहेबांनी आम्हाला खूप मदत केली आहे. दोन हजार सात साली माझे मिस्टर आजारी होते, डायलिसिसवर होते, तर त्यांनी आम्हाला एका हॉस्पिटलला डायलिसिसचा खर्च फ्री करून दिला, म्हणून त्यांचे उपकार खूप आहेत आमच्यावर. बस एवढं
चांगलं म्हणजे काम केलंय साहेब.
चांगलं काम केलं आहे. हो हो.
निवडणुकीच्या वातावरणात कसं वाटतंय? मतदार राजा एकदम सध्या खूप भाव मिळतोय.
काय काय बोलणार आता?
कुठे राहता तुम्ही?
आम्ही प्र तिकडे राहतो खेडगल्लीमध्ये.
म्हणजे किती वर्षापासून?
आता जसं म्हणजे आता पंचवीस वर्ष झाली. हां,
काय वाटतं कोणाची हवा आहे इकडे?
हवा तर सगळीच आहे, सगळ्याचीच हवा आहे. सध्या मतदार राजाच आहे.
पण शिवसेना, मनसे,
आपल्या मराठी माणसासाठी जे आहे ते खरं. मराठी माणूस पहिला.
कोण मराठी माणसासाठी कोण आवाज उठवते असं वाटतं तुम्हाला? udhhav thackeray का एकनाथ शिंदे?
बघा, आम्ही पहिल्यापासून मराठी माणसाचं शिवसेनेचंच आहोत, त्याच्यामुळे आम्हाला मराठी मा मराठीपणा आपला जपला पाहिजे, हाच आमचा हे आहे. आपलं हिंदुत्व जपलं पाहिजे बस.
कोण हिंदुत्व जपते किंवा मराठी बाणा जपतोय असं वाटतंय तुम्हाला? udhhav thackeray, एकनाथ शिंदे की raj thackeray?
हे बघा, मला काही कोणाबद्दल असं बोलायचंच नाही. जे आमचं आहे ते गुप्तच आम्हाला ठेवायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही कोणत्या पक्षाबद्दल असं काही सहज बोलूच नाही. जे आमचं आहे ते आम्ही आमच्या मत मतपेटीमध्ये दाखवणार.
उमेदवार आता तीन तीन आहेत, त्यामुळे खूप रंगतदार लढाई झालेली आहे.
ल- लढाई आहे ते झालं.
टेन्शन येतं आता कोणाला मतदान करणार, सगळे आपलेच आहेत ना, एकेकाळचे एकत्रच राहिलेले.
हे बघा, ज्या जिथे मतदान केंद्रामध्ये गेल्याच्या नंतर जिथे आपल्याला असं वाटतं तिथे बरोबर तिथे आपण आपण ते मत देतो, असं मला माझं तरी स्वतःचं मत असं आहे.
पण सध्या पारडं जड कुणाचं आहे असं वाटतं?
पारडं कोणाचं जड आहे, इथून तिथून सगळीकडे व- जड वाटतं सगळीकडचं, हे जड आहे ते जड आहे ते जड आहे, पण जेव्हा मतदार केंद्रामध्ये जातो त्यावेळेला आपल्याला जी खरं आतून जी मनातून अशी वाटते ना त्यावेळेला ते तिथे ते बटन दाबलं जातं.
पण आता तुम्ही भाजी मार्केटमध्ये आहे, भाजी महा हां
सध्या महाग महागाई खूप वाढलेली आहे, खूप भयंकर महागाई वाढलेली आहे, इतकी वाढलेली आहे की आता असा अं, पहिलं कसं आम्हाला असं वाटायचं नाही की एवढी अं, आमचा सा- सर्वसामान्य माणूस आहे, आम्हाला एकदा पाचशे रुपये आम्ही घेऊन आलो तर ते असे पटकन इथे संपून जातात. असं पहिलं नव्हतं, पहिलं आमचं थोडं तरी पाकिटातून आम्ही घरी जाऊन घेऊन जायचो असं.
पण मग आता मुंबईमध्ये राहणं फार कठीण झालं असं वाटतं.
<laughs> मुंबईमध्ये राहणं कठीण तर आहेच, पण मुंबई आपली सोडायची नाही हे पण तेवढंच आहे. मुंबईमध्ये राहणं कठीण आहे असं वाटतं, जशी बाहेरगावी गेलं तरी ते तेच आहे आणि कुठेही झालं तरी तेच आहे.
कोण कारणीभूत आहे या सगळ्यासाठी?
कोण कारणीभूत?
महागाई असेल, सरकार?
सरकार तर असतं आहेच ना, सरकार तर आहेच ना, कारण का आपल्या मा सर्वसामान्य माणसांचा पण त्यांनी विचार करायला पाहिजे. असं
आता ही परिस्थिती बदलण्यासाठी मतदान करणार की कसं काय?
ही परिस्थिती बदलायला तर पाहिजेच, पण आता कसं काय बदलणार ते आता बघू. <laughs>
तुम्ही फार हुशार मतदार आहात, शेवटपर्यंत कसाही प्रश्न विचारला तुम्ही काय तुमचं मत सांग.
मत सांग, अरे आमचं मत आम्ही गुप्तच ठेवणार ना, आमचं मत आम्ही गुप्तच ठेवणार, जे काय आहे ते पुढे दिसेलच ना आम्हाला.
<laughs>
काम आहे लिंब ऐकणं, धंदा करणं एवढंच काम आहे. आपण ते नसते.
हा
हो, मार नका घेऊ फोटो.
नाही, लिंबू कधी किती वर्षापासून विकता इकडे?
कोण पस्तीस वर्ष लिंब जिंकतोय.
आता या पस्तीस वर्षात लिंबू विकत विकत बरंच काय बघितलं असेल ना?
आपल्याला एवढं काय त्याचं ज्ञान नाही, आपण त्या क्षेत्रात नाही.
अहो, पण मतदान तर कर, मतदार आहात की नाही?
ऐकणे हो, लिंब ऐकणे एवढेच आहे, बाकी काय नाही. राजकारण आहे, आपला पेशा बी नाही काय आपलं काय.
मतदार तर आहात की नाही मला सांगा, मतदान करता की नाही?
मतदार आहे.
कोणाची मदत झाली, कोणी चांगलं काम केलं, कोणाची हवा इकडे?
सर्वांनी चांगलं काम केलेलं आहे.
हा,
मी उठून जातो. <laughs> सर्व चांगलं.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस वर्ष. या पंचेचाळीस वर्षात अनेक स्थित्यंतर बघितले असतील तुम्ही इकडे या मतदारसंघात.
हाँ,
काय काय बदल झाले, चांगले बदल?
अरे वो अभी हम पहले रोड पे था, अभी इधर आ गया, बाईस साल हो गया.
अच्छा,
पहले रोड पे, रोड चौड़ा किया, बिल्डिंग बनाया, इधर आया, आज बाईस साल तेईस हो गया.
हाँ, किसने किया ये काम आपका? अच्छा काम हुआ, किसने किया?
काम है, जब इधर आया टेंशन नहीं है. हाँ,
तो अभी फिलहाल किसकी हवा है यहाँ माहिम में?
यहाँ में अभी तो यहाँ पे परवलकर साहब हैं, परवलकर साहब हैं यहाँ पे, वो उन्हीं के जरिए यहाँ पे बैठा हूँ।
udhhav thackeray की शिवसेना और raj thackeray की मनसे, उन दोनों में से भी दो उम्मीदवार है यहाँ पर मैदान में. क्या लगता है किसकी हवा है यहाँ पर?
अभी देखो मैं अपन तो इधर बैठा, अब क्या मालूम क्या क्या हो.
वोट तो करोगे ना?
हाँ, और तो करूँगा.
नहीं, वोट मत बताओ, लेकिन काम कौन अच्छा कर रहा है वो तो बताओ.
अभी देखो काम कोई नहीं अच्छा कर रहा है. हाँ, फिर भी अपना जो, जो है ना आता दिखाता है, वोटिंग के टाइम भी दिखाए, उसके बाद जाएगा तो बात ही नहीं सुनता कोई आजकल, ऐसा हो गया.
क्या क्या तकलीफ है आपको? महंगाई बढ़ रही है,
महंगाई तो बढ़ेगा ही, महंगाई तो बढ़ ही रही है.
तो पार्टियां फूट रही है, आपस में झगड़े चल रहे हैं, आपके पास कोई ध्यान नहीं दे रहा है क्या?
नहीं, उसको हम वो, वो हम राजनीति में मैं नहीं जानता क्या है क्या नहीं है. अपन धंधे से केवल मतलब रखता है बस.
काय दादा?
चैतन्य टावर.
हाँ
जी सर, मार्केट में आया।
हाँ, कहाँ रहते हैं?
इधर चैतन्य टावर में।
अच्छा, कितने साल से?
तीन साल से हैं वहाँ पे।
क्या लग रहा है यहाँ पे वोटिंग करते हो कि नहीं?
नहीं सर, हम लोग बिहार से यहाँ पे वोटिंग नहीं करते।
अच्छा, बिहार से है, लेकिन फिर भी काम किसका अच्छा है यहाँ लगता है?
जी सर।
शिवसेना, दो दो शिवसेना है, मनसे का है.
शिवसेना का सर।
अच्छा, कौन सा, एकनाथ शिंदे, udhhav thackeray?
जी सर, हाँ। एकनाथ शिंदे।
एकनाथ शिंदे. क्यों ऐसा लगता है?
सर, हम लोग का सोसाइटी में उसका ही प्रचार ज़्यादा चलता है।
अच्छा,
चैतन्य टावर में जहाँ हम लोग रहते हैं।
हाँ, इसीलिए.
जी सर। जी सर.